गुन्हेगारांना शिक्षा देणे, विविध प्रकरणांमध्ये न्यायनिवाडा करणे, सहसा कोणत्याही सामाजिक व कार्यक्रमात सहभागी न होता आपल्या कामाशी काम ठेवणारे म्हणून तालुक्यातील प्रत्येक न्यायाधीशांची ओळख असते. परंतु Chandur Railway तालुक्यात गुन्हेगारी प्रवृत्तीच निर्माण होऊ नये यासाठी तालुक्यातील न्यायाधीश यांनी शाळाबाह्य विद्यार्थी यांचा सर्व्हे करून त्यांना शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी संबंधितांना सूचना केल्या व यासाठी ते स्वतः तांडे आणि वस्त्यांवरती पोचले. न्यायनिवाडा कामासह इतर सामाजिक उपक्रम ही तालुका विधी सेवा समितीमार्फत राबविल्या जात असते. त्याचाच एक भाग म्हणून मुलींचे शिक्षण आणि शाळाबाह्य विद्यार्थी शाळेच्या मुख्य प्रवाहामध्ये यावे यासाठी शिक्षण विभागासोबत तालुका विधी सेवा समितीमार्फत ही मोहीम राबविल्या जात आहे. सकाळी पंचायत समिती शिक्षण विभाग आणि विधी सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने सोनगाव रस्त्यावरील एका तांड्या वस्तीवर भेट देण्यात आली. यावेळी या वस्तीवरती सहा ते चौदा वर्षे वयोगटातील तब्बल दहा ते बारा शाळाबाह्य विद्यार्थी आढळून आले. त्या सर्वांच्या पालकांसोबत न्यायाधीश सचिन शिंदे यांनी संवाद साधून त्यांना आपल्या पाल्यांना जवळच्या शाळेमध्ये पाठविण्याचे आवाहन केले. यावेळी ॲडव्होकेट राजीव अंबापुरे, शिक्षण विभागातील गटसाधन केंद्र येथील विवेक राऊत, मंगेश बोरीकर, प्रमोद तागडे, वर्षा गाडे, रणजित राजूरकर आदी उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.